राऊत साहेब, महाराष्ट्राच्या चित्ररथाला यावेळेला प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने राजपथावर स्थान नसणार आहे. 15 चित्ररथ निवडले गेलेले, त्याच्यामध्ये गुजरात आणि यूपीचे चित्ररथ आहेत, त्यांना समाविष्ट करण्यात आलेले आहे अशी माहिती.
मग महाराष्ट्राचा चित्ररथ का नाही असा प्रश्न शिवसेना म्हणून मिरवणाऱ्या उपमुख्यमंत्र्यांनी नरेंद्र मोदी आणि फडणवीसांना विचारायला पाहिजे. शिवसेना आम्ही विचारलेत प्रश्न याआधी, आम्ही एकत्र असताना विचारलेले आहेत. महाराष्ट्रासारख्या राज्याच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा सांगणाऱ्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा सांगणाऱ्या महाराष्ट्राचा चित्ररथ का डावलला? हे या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि स्वतःला शिवसेना प्रमुख म्हणून घेणारे मोदी शहांच्या कृपेने एकनाथजी शिंदे आणि त्यांच्या लोकांनी देवेंद्र फडणवीसांच्या घरासमोर उभं राहून विचारायला पाहिजे की महाराष्ट्रावरती हा अन्याय का? महाराष्ट्रानं दिल्लीचं काय घोडं मारलं आहे? केजरीवाल यांचासुद्धा चित्ररथ नाकारला गेला दिल्लीचा आणि महाराष्ट्राचा, बरोबर आहे. अजूनही फडणवीस म्हणण्यापेक्षा मोदी आणि शहांचा महाराष्ट्रावरचा राग किंवा आकस संपला नाही का? आता जिंकलात ना, EVMने तुम्हाला विजयी केल्यावरती सुद्धा तुम्ही जर महाराष्ट्रावर अशा प्रकारचा आकस, अहो महाराष्ट्र का कलेच्या क्षेत्रामध्ये काय एवढा कंगाल आहे का? महाराष्ट्र कला क्षेत्रामध्ये सगळ्यात उच्च कोटीला आहे, उच्च स्तरावर आहे. कला, साहित्य, संस्कृती यापूर्वी महाराष्ट्र देशाच्या राजपथावर आमच्या रथानं, चित्ररथानं क्रांती केलेली, अख्ख्या जगाचं लक्ष वेधून घेतलेलं आहे. आमचे कला संचालनालय आहे, जे जे स्कूल ऑफ आर्ट आहे, तिकडले आमचे असंख्य प्राध्यापक मंडळी, कलाकार, चित्रकार, शिल्पकार हे प्रचंड मेहनत करून या रथासाठी काम करतात. आणि कोणाच्या तरी मनामध्ये येतं दिल्लीत महाराष्ट्रावर अन्याय करायचा आहे म्हणून रथही आमचा तुम्ही रद्द करता. हा गुजरातचा आहे ना, उत्तर प्रदेशचा आहे, बिहारचा आहे, महाराष्ट्राचा का नाही? एकनाथ शिंदेंनी विचारावा प्रश्न मुख्यमंत्र्यांच्या दालनात जाऊन.
राऊतसाहेब, जेव्हा महायुती सरकारमध्ये मुख्यमंत्रीपद असो, खातेवाटप असो, मंत्रिमंडळ विस्तार असो, पेचाचा प्रसंग निर्माण होतो तेव्हा नेमके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे त्यांच्या गावी जातात. दरेगावी गेले आहेत विश्रांतीसाठी, विधानसभा अधिवेशनानंतर ते गेलेले आहेत. पण आता सध्या पालकमंत्रीपदाचा पेच असताना पुन्हा एकदा ते दरे या गावी गेल्यानं चर्चा सुरू.
नाही, त्यांचा हा व्यक्तिगत प्रश्न आहे की ते गावाला जातील किंवा विश्रांतीला अन्य कुठे जातील किंवा गुवाहाटीला जातील, सुरतला जातील, गोव्याला जातील, हे त्यांचे ओळखीचे रस्ते आहेत. त्याच्यामुळे ते कोणत्या रस्त्याने कुठे आणि का गेले याचा शोध घेण्याची क्षमता आता गृहमंत्रीपद असलेल्या मुख्यमंत्र्यांकडे आहे.
तर त्यांना ते शोधावं लागेल हे रहस्य काय आहे. आणि maharashtra गेले 3 वर्षे रहस्य शोधतो आहे. त्याच्यामुळे आम्हाला सुद्धा इच्छा आहे की मुख्यमंत्र्यांनी एकदा हे रहस्य भेद करावा, नक्कीच करावा.
राऊतसाहेब, एक विषय असा आहे की काल महाराष्ट्राने पाहिलं, दूरचित्र आणि वाहिन्यांवर पाहिलं एक चित्र जे महाराष्ट्रात दुर्मिळ म्हणून म्हटलं जातं, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र दिसणं, मग तो कौटुंबिक सोहळा का असेल, पण आता दोन्ही बाजूचे कार्यकर्ते म्हणायला लागलेले आहेत की कौटुंबिक सोहळ्यात हे दोन भाऊ एकत्र असतात, तर मग राजकीय पटलावर हे दोन भाऊ कधी एकत्र दिसतील, अशी एक चर्चा या निमित्तानं सुरू झाली.
ही चर्चा गेली अनेक वर्ष सुरू आहे आणि त्या चर्चेमध्ये माझ्यासारखा माणूसही सहभागी असतो.
बरोबर.
कारण मी राज ठाकरे यांच्याबरोबर सुद्धा जवळून काम केलेलं आहे. त्यांचं आणि माझं अनेक वर्ष मित्रत्वाचं नातं राहिलं, त्यांच्या कुटुंबाशी राहिलं, त्यांच्या वडिलांशी राहिलं, सगळ्यांशीच राहिलं. उद्धव ठाकरे माझ्या पक्षाचे नेते प्रमुख आहेत, तेही माझ्या जवळचे माझे भाऊ आणि मित्राप्रमाणेच आहेत. काल दोन भाऊ एकत्र आले याचा नक्कीच महाराष्ट्राला आनंद होतो. ठाकरे कुटुंबावर महाराष्ट्राचं जीवापाड प्रेम आहे, एक लक्षात घ्या. ठाकरे कुटुंबाचं या महाराष्ट्राशी एक नातं आहे, एक नातं आहे. आणि कोणत्याही ठाकरेंकडे साधारण त्याच दृष्टीनं मराठी माणूस पाहतो. आता दोघांचे हे पक्ष वेगळे आहेत. राज ठाकरे यांनी स्वतःचा एक पक्ष स्थापन केला आहे, त्या पक्षाच्या वतीने ते भारतीय जनता पक्षाबरोबर राहून काम करतात. देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी, अमित शाह हे त्यांचे आयडॉल आहेत. आमच्या पक्षाचं तसं नाही आहे. आमच्या पक्षाची भूमिका आहे की नरेंद्र मोदी, अमित शहा, देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे शत्रू आहेत आणि त्यांच्याबरोबर आम्हाला काम करता येणार नाही. maharashtra लुटण्यात, मुंबई लुटण्यामध्ये, मराठी माणसावर अन्याय करण्यामध्ये, शिवसेना फोडण्यामध्ये या तिघांचं फार मोठा सहभाग आहे. अशा व्यक्तींबरोबर जाणं हे महाराष्ट्राशी बेमानी ठरेल आणि दुर्दैवानं राज ठाकरे हे अशा लोकांची भलामण करतात किंवा त्यांच्याबरोबर राहतात. एकेकाळी भाजपबरोबर आम्ही राहिलो आहोत असा आमच्यावर आरोप होईल, नक्कीच राहिलो, तो राज ठाकरे आमच्याबरोबर होते. हे एक वैचारिक मतभेदाचे दोन वेगळे प्रवाह. कुटुंब एकच असतो. अजित पवार आणि शरद पवारही भेटतात ना, रोहित पवारही जाऊन भेटतात त्यांच्या काकांना, पंकजा मुंडे आणि कोणते आमचे धनंजय मुंडेही वेगळ्या पक्षात असतात आणि एकत्र येतात भाऊ म्हणून. ते जे कोकणातले राणे आहेत त्यांचा एक मुलगा इकडे, एक मुलगा तिकडे.
थोडे कुटुंब एक असतं, त्याच्यामुळे कुटुंब म्हणून एक आल्यावर सुद्धा काही महाराष्ट्राच्या दृष्टीनं काही महत्त्वाचे प्रवाह असतात, त्या प्रवाहामध्ये आम्हाला वाहत जाता येत नाही. हा सुद्धा महाराष्ट्रानं विचार केला पाहिजे. अर्थात शेवटी काय निर्णय घ्यायचा कोणी, हे उद्धव आणि राज ठाकरे हे दोन भाऊ आहेत, हे दोन भाऊ आहेत. हा निर्णय त्यांनी घ्यायचा आहे आणि त्यांनी घेतलेला निर्णय मला माहिती आहे की maharashtra मान्य करेल.